घ्या लोणी. घ्या चटणा. घ्या हलवा. घ्या खवा.
थांबा म्हणतोय मी तुम्हाला, थांबा.
अरे घ्या रे घ्या.
अरे ए टक्क्यावाले थांब.
अरे घ्या रे घ्या.
अरे थांब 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 थांब.
अरे थांबा थांबा थांबा. ह्यो काय म्हणतोय?
काय म्हणतो बा?
आंबा द्या आंबा.
अरे बाबा, हे काय आंब्याचे दिवस आहे का आंबा मागायला?
काय ना, हे का आंब्याचे दिवस आहे का?
हा? आंब्याचे दिवस नाही ते.
आंबा बिंबा काय आमच्याकडे कोणाकडे नाही बाबा.
हा.
तुम्हाला आंबा नाही मागितलं, तुम्हाला थांबा म्हणलं, थांबा.
थांबा म्हणला होय.
ए बाबा, आमच्या मावशीला ऐकायला कमी येतं.
हा.
हा.
तू थांबा म्हटलं का आंबा म्हटलं, हिला त्याचा काहीच फरक पडला नाही.
असं का? अगं मी तुम्हाला थांबा म्हणलं, थांबा.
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 ए मावशी,
असा थांबा म्हणणारा असा आहे तरी तू कोण?
कोण कोण
आहे कोण मला हे सांगा.
हा,
एवढा नट्टापटा करून थाटमाट करून आपण निघालात कुठं?
सांग
मथुरीच्या बाजारला.
मथुरीच्या बाजारला निघालात.
बघ ना आता.
हा, आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमानं? नवऱ्याच्या हुकमान निघालात.
हा
तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा आहे, याचं काय?
अगं बाय बाय मावशी, अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे डबल नवरा झाला.
बाया बाया. हा हा, नवराचा नवरा म्हणल्यावर आपला नात्यानी नक्की हा चुताड भाऊ असला पाहिजे.
डबल नवरा म्हणजे कोण झाला का कोण?
चुतड भाऊ नाही.
अरे मग कोण आहे बाबा?
अरे या खुणाव तरी ओळख, ही मूर्ती कोणाची असेल?
मावशी, ही खून तू ओळखलीस काय का खुणी?
हा हा, ओळखला. ह्यो पोल्ट्री फार्म मध्ये कोंबड्याच्या अंडे तपाशी.
कोंबडीच्या अंडी तपासतो का? तो बी नव्हे.
कोण बाबा?
ज्याने यमुना डोहामध्ये कालियाचं मर्दन केलं तो तुमच्या समोर उभा आहे.
मावशी, कालियाचं मर्दन केलं, तोच आपल्या समोर उभा आहे.
हा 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 हा, रंभ्या गारुड्याचा सांग्या.
असा कोण का हा?
सांब्या एखादा तो बी नव्हे.
कोण?
तो मी नव्हे
येऊ नाही तो नाही मग आहे
नव्हे.
नव्हे.
तरी.
अगं मला कोणी गोवर्धन गिरिधारी म्हणतात,
हा
अच्छा,
कोणी कुंज विहारी म्हणतात,
हा,
बिहार.
कोणी देवकीचा हरी म्हणतात. असा कृष्ण मी तुमच्या समोर उभा आहे.
कृष्ण कृष्ण पाय ना.
हो.
हे बाबा, अरे चांगल्या तरण्या ताट्या पुरी बघितला लागला का येड्यात काढायला आम्हाला?
अरे हा, आम्ही काय कृष्ण पाहिला.
अरे कालच कुंजवनामध्ये आम्ही कृष्ण बघितला. तो कसा होता?
कसा होता?
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारखा डोळ्याचा, श्री मुकुट होत, मुखी रत्न होती, बिंबी हिरा होता.
काळ्या सावळ्या रंगाचा, हरण्यासारख्या डोळ्याचा, श्री मुकुट होता, मुखी रत्न होते, हा बोंबील हिरवा होता.
तुला खादीशिवाय दुसरं काय येतं का?
मग काय होत?
बिंबी हिरा, पितांबराची काय?
हा बेबी हिरा होता. काय त्याची ती पितांबराची कास आहे?
अगं ते जाऊ दे, त्याच्या पायी पद्म होती, पद्म आहेत का?
हा हा, त्याच्या पायी पद्म होते.
बघ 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 लवकर.
ह्याच्या पायी पद्म नाही, सगळे मुताचे वगळे.
मग काय का?
अगं मुताचे वगैरे नाही, माझ्या भक्तजनांनी नारळ फोडलं, त्या पाण्याचे शिंतोडे उडले ते.
मग
असा कृष्ण पाहिला आम्ही.
कृष्ण आम्ही कुंजवनामध्ये बघितला.
तू काय वळख पाटाना बाबा आम्हाला.
आणि तू काय म्हणतो, वर टोपी घातली, नेहरू शर्ट घातलाय, खाली धोतर घातले.
हा, हा.
अरे इतका पण नको आम्हाला येड्यात काढू.
म्हणजे माझी ओळख तुम्हाला पटलेली नाही.
अजिबातच पटले नाही.
अजिबात नाही.
सर्वजणी एक काम करा, सर्वजणी हात जोडा.
पोरीनो, हा जोडा जोडले.
जोडले
जोडले का?
हा, दुई डोळे झाका.
दोन्ही डोळे झाका.
झाकले.
झाकले का? आता समोरचं काही दिसतं का?
अजिबात नाही.
नाही ना?
काहीच नाही.
हा, हा.
ए म्हातारे, आता करू का सुरुवात?
हा. हा, त्या कोपऱ्यापासून कर, म्हणजे माझा नंबर येऊस तर गेला पडशील. पोरीला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव.
बघ ना.
स्वस्त धान्याचं दुकानाचं शटर कर, तांदूळात गहून गव्हा तांदूळ चालू दे रातभर कालवा कालवी तुझी.
तो मी नव्हे, माझी माहिती सांगा सुरुवात करू का म्हणलं तुला?
असं म्हणतो होय.
तो मी नव्हे.
हा.
कळलं तुला?
हा.
सांगा तुमची.
तो मी नव्हे म्हणजे पंचीकर नव्हे.
हा.
ठीक आहे.
तो मी नव्हे.
हा. वसुदेव सुतं देवं कंस चाणूर्य मर्दनम.
मर्दनम.
वसुदेव सुतं देवं कंस चाणूर्य मर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. कुंजवनी मी हरी चारितो धेनू, कुंजवनी मी हरी चारितो धेनू, नाचती गोपाल हरी वाजवी वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय. जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना.
अरे वा, आहा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
वा वा वा, आहे.
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
अगं, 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 काय करत होती काय?
अगं कृष्ण म्हणले गेले न मी भाळून पार त्याच्यावर.
अगं बाई, परपुरुषाच्या अंगाला इतकं नाही झटायचं. ए बाबा, तुझी ओळख सांग.
सांग बाबा.
ठीक आहे. कुंजवनामध्ये चारितो धेनू.